यानंतर बुलेटिनमध्ये बुलढाण्यातून एक बातमी हाती येते. बुलढाण्यामध्ये चालकाचं नियंत्रण सुटलं आणि st bus नाल्यात घसरली आहे. 26 प्रवासी याच्यामध्ये जखमी झाले. सुदैवानं मोठी घटना टळली आहे. मलकापूर पांगरा ते वाघाळा या रस्त्यावर ही घटना घडल्याचं कळतंय. ही दृश्य सध्या आपण बघतोय. एकीकडे मुंबईमध्ये बेस्टचा झालेला हा भीषण अपघात आणि अशातच आता बुलढाण्यात सुद्धा st बसचा अपघात झालाय. बसची अवस्था आपण सध्या बघतोय, ज्यावरून अपघाताची आपल्याला गांभीर्य लक्षात येतंय. आणखी तपशील घेऊया प्रतिनिधी संदीप वानखेडे यांच्याकडून. संदीप, सध्याच्या क्षणाला नेमकं काय परिस्थिती आहे घटनास्थळावर?
रिद्धी, आपण जर खरं पाहिलं तर कुर्ल्याचा अतिशय भयावह अपघात झाला आणि तशाच पद्धतीचा अपघात जो आहे हा काही प्रमाणात बुलढाण्यात घडलेला आहे. एका रस्त्याच्या वळणावर चालकाचं भरधाव वेगाने ही st bus सुरू होती आणि चालकाचं अचानक या बसवरील नियंत्रण सुटलं आणि ही बस रस्त्याच्या कडेला एका नाल्यामध्ये घसरलेली आहे. यामध्ये 26 प्रवासी जे आहेत ते जखमी झालेले आहेत आणि सुदैवाने मोठी घटना यामध्ये टळलेली आहे. आपण जर पाहिलं तर त्यापैकी 7 जणांना सध्या मेहकर येथील रुग्णालयात उपचार सुरू आहे आणि काही रुग्णांवर जे आहे ते Jalna या ठिकाणी उपचार सुरू आहेत. खरं तर ज्या ठिकाणी अपघात घडला त्याच्या काही अंतरावर एक भली मोठी विहीर जी आहे त्या ठिकाणी होती आणि जर त्या नाल्यामध्ये बस कोसळली नसती तर मात्र ही बस विहिरीमध्ये गेली असती आणि मोठा अनर्थ जो आहे तो या ठिकाणी घडला असता. परंतु सुदैवाने हा मोठा अपघात या ठिकाणी टळलेला आहे. खरं तर बेस्टचा अपघात असेल आणि st बसचा असेल, त्यामुळे आता बेस्ट आणि st बसचा प्रवास कितपत सुरक्षित आहे याबाबत मात्र आता प्रश्नचिन्ह उपस्थित केले जात आहे.
जी संदीप, धन्यवाद दिलेल्या माहितीसाठी.